नमस्कार, मी शिल्पा गुजर. सुखी जीवनाचा मंत्र या तुमच्या आणि आपल्या सगळ्यांच्या लाडक्या शो मध्ये मी खूप खूप तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. शो सुरू करायचा आहे, पण सगळ्यात आधी जो पहिला एपिसोड होता आपला NDTV मराठीचा मागच्या शनिवारचा, इतका सुंदर प्रतिसाद आमच्या प्रेक्षकांनी दिलाय, त्यासाठी सगळ्यात आधी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. आजही तुम्हाला असाच प्रतिसाद द्यायचा आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही शंका असतील, जे काही किंतु मनात असतील, जे राहिलंय इतक्या दिवसांचं मनात साठलेलं आहे, सरांना तुम्ही अगदी मनमोकळेपणाने याबद्दल विचारू शकता. डॉक्टर विजय दहिफळे आजही स्टुडिओमध्ये आपल्या सोबत आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट आहेत, अँड्रोलॉजिस्ट आहेत आणि युरोलॉजिस्ट आहेत. त्यांनी गेली अनेक वर्षांपासून लैंगिक जीवन कसं छान व्हायला पाहिजे, कसं सुखकर व्हायला पाहिजे, जोडप्यांनी कसं छान राहायला पाहिजे, म्हणजे अगदी लहान मुलांपासून ती प्रौढांपर्यंत सगळ्यांचं आयुष्य अतिशय छान व्हावं याच्यासाठी ते अनेक वर्ष झटतायत. सरांच्या अचिव्हमेंट्स बद्दल आपण आता जाणून घेणार आहोत या व्हिज्युअल्सच्या माध्यमातून. डॉक्टर विजय दहिफळे हे सेक्सॉलॉजिस्ट, अँड्रोलॉजिस्ट आणि युरोलॉजिस्ट आहेत. ते आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेले डॉक्टर असून या समस्येने त्रासलेल्या लोकांसाठी आशेचा किरण म्हणून कार्य करत असतात. डॉक्टरांची क्लिनिक्स छत्रपती संभाजीनगर, पुणे, दादर, नेरूळ, खारघर, कल्याण, नाशिक, नागपूर व दुबई इथे आहेत. डॉक्टर विजय दहिफळे हे देशविदेशात जाऊन लैंगिक शिक्षण या विषयावर मार्गदर्शन करत असतात. तर सगळ्यात आधी आपण डॉक्टर विजय दहिफळे सर यांचं स्वागत करणार आहोत. सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
तर आपण मागच्या आठवड्यामध्ये लैंगिक शिक्षण काळाची गरज याबद्दल बोललो, पण हा विषय इतका मोठा आहे, इतका वास्ट आहे की एका भागामध्ये याबद्दल बोलणं अजिबातच शक्य होणार नाही आणि त्यामुळेच आपण हा विषय पुन्हा एकदा कंटिन्यू करतो आहोत. कारण लैंगिक शिक्षण हे अगदी लहान वयापासून सुरू केलं पाहिजे. म्हणजे तुम्ही 2 वर्षांच्या मुलांपासून सुरू केलं ते 6 वर्षांच्या मुलांपर्यंत काय शिकवणार, तर गुड टच, बॅड टच. मला वाटतं शाळांमध्ये याबद्दल जागृती करण्यात येत आहे. गुड टच, बॅड टच काय, स्पर्श कसा असतो तो मुलांना समजतो, मायेचा स्पर्श समजतो आणि वेगळा स्पर्शही मुलांना समजतो. तर इकडनं सुरुवात होऊ शकते. याच्याबद्दल सर अतिशय छान विषय आपला आणि गेल्या वेळेस सुद्धा इतका छान रिस्पॉन्स मिळाला होता आणि म्हणून आपण हा विषय पुन्हा एकदा कंटिन्यू करतोय.
हो, नक्की.
काय बोल.
शुअरली. आणि सर्वात महत्त्वाचा आज मी लैंगिकता म्हणजे काय, त्याचा जेनेटिक्सशी काय संबंध असतो आणि ह्याचं मॅपिंग कसं होतं, म्हणजे प्रत्येकाची सेक्शुअलिटी, लैंगिकता कशी ठरते हे सांगणार आहोत. सर्वप्रथम आपल्या जगभरातील सर्व NDTV मराठीच्या या सुखी जीवनाच्या मंत्राच्या लाईव्ह भागामध्ये अगदी मनापासून स्वागत. आणि जो उत्स्फूर्तपणे प्रतिसाद तुम्ही आम्हाला गेल्या शनिवारी दिला त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आणि माझ्या व्हॉट्सअपवर खूप जणांचे फोटोज आले हा लाईव्ह शो चालू असताना.
वा वा.
तुम्हाला परत सांगतो, हा लाईव्ह शो चालू असताना त्याचा स्क्रीनशॉट काढला आणि असं 4 सलग शोचे स्क्रीनशॉट जर तुम्ही शेअर केले आमच्या खाली दिलेल्या नंबरवर, तर तुम्हाला सुखी जीवनाच्या मंत्राचं एक पुस्तक आणि एक प्रोटीन गिफ्ट मिळणार आहे. आज परत तुमच्याच मागणीवरनं या ठिकाणी लैंगिकतेबद्दल, लैंगिक शिक्षणाबद्दल आणि त्याची संपूर्ण आम्ही माहिती देणार आहोत. मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, जेव्हा तुम्ही वयात यायला लागता ना, वयात आलं की छानपैकी एखादी लव यायला लागते तुमच्या चेहऱ्यावर, त्याचबरोबर फिमेल्समध्येही चेंजेस व्हायला लागतात. हळूहळू त्या ठिकाणी मग तुमच्या आवाजामध्ये बदल व्हायला लागतात आणि नंतर तुम्ही प्रौढत्वाकडे जायला लागता. पण एक गोष्ट तुम्ही पाहिली का, की बऱ्याचदा हे चेंजेस होताना मुलं शिकत असताना विसरून जातात, मनात चलबिचल चालू होते. मग ह्याचं लिटरेचर पाहायचं कुठं? तर ह्याचं लिटरेचर तुम्हाला मग कुठं तुम्ही नेटवर शोधायला जाता आणि काहीतरी त्यामधनं मिसलिडिंग माहिती मिळते. असं होऊ नये म्हणून हा एकमेव NDTV मराठीचा मंच आहे ज्या ठिकाणी तुम्हाला इत्थंभूत पूर्णपणे माहिती मिळणार आहे. आणि शिल्पाजी, आपण <laughs> अरे हरकत नाही, हरकत नाही, घेऊया.
नक्कीच तुम्हाला थांबवायला लागतंय कारण की फोनचा ओघ सुरू झालेला आहे. मनुश्री पवार आपल्याशी बोलतायत. ताई, तुमचा प्रश्न विचारा.
सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, नैराश्य किंवा कामाचे डिप्रेशन किंवा ह्या गोष्टीमुळे पुरुषांमध्ये लैंगिक शिथिलता येते का, त्याबद्दल सांगा बरं सर.
नक्कीच अतिशय सुंदर प्रश्न विचारलाय ताई तुम्ही, कारण की पहिलाच फोन आणि तोही आपल्या मैत्रिणीचा.
हां, नक्कीच. आणि बऱ्याच तुम्ही विचाराल की ही शिथिलता जी आहे पुरुषांची आहे, मग महिला का प्रश्न विचारतात?
हो, येस,
एक गोष्ट सांगू, निसर्गाने बनवताना ही क्रिया एकट्यासाठी बनवलेली नाही आणि त्याचे काय बेनिफिट्स आहेत सांगूया आपण.
नाहीये, नक्कीच,
डिप्रेशनचा आणि कमजोरीचा काय संबंध असतो?
येस.
मित्रांनो, परत सांगतो, मी नेहमी सांगत असतो, आपलं शरीर हे हार्डवेअर आहे, हा एक पिंजरा आहे आणि तुमचं त्यामध्ये असणारे हार्मोन्स हे सॉफ्टवेअर आहे. म्हणजे तुम्ही ड्रिव्हन होता ह्या हार्मोन्समुळं. काय होतं या ठिकाणी, बऱ्याचदा कामाचा स्ट्रेस टाळू शकत नाही, त्याचबरोबर बऱ्याचदा काय होतं की तुम्हाला डिप्रेशन यायला लागतं. काय याचा अर्थ, काही कारणामुळं तुमच्या वैवाहिक जीवनात म्हणा किंवा तुमच्या पार्टनरसोबत तुम्ही ॲक्टिव्हली न राहता त्या ठिकाणी तुम्ही तुमच्यासोबत एक अटॅचमेंट, एक बॉन्डिंग जास्त तयार होत नाही, त्या ठिकाणी चिडचिडेपणा येतो. कुठले हार्मोन्स याला रिस्पॉन्सिबल आहेत? यासाठी अँड्रोजन्स मीन्स टेस्टोस्टेरॉन आहेत मेल्समध्ये, फिमेल्समध्ये इस्ट्रोजन, प्रोजेस्ट्रॉन, ऑक्सिटोसिन आहे, डोपॅमिन आहे, असे लव मॉलिक्युल्स असतात. जेव्हा दोन पार्टनरची बॉन्डिंग असते त्यावेळेला डेफिनेटली हे लव मॉलिक्युल तयार होतात. मग तुम्ही म्हणाल की असं मला नैराश्य आलं, डिप्रेशन आलं आणि माझा परफॉर्मन्स गेला, हे का होत असेल? तुम्ही सांगा. मी बऱ्याचदा काय सांगतो, आपला सेक्स ऑर्गन हा ब्रेन आहे, बरोबर आहे. जोपर्यंत ब्रेनकडनं तुम्हाला कमांड जात नाही, जोपर्यंत नायट्रिक ऑक्साईड तयार होत नाही, तोपर्यंत तुम्हाला त्या लिंगाकडे प्रवाह वाढत नाही.
समजा लिंगामध्ये जर प्रवाह नाही गेला तर अशा केसेसमध्ये त्या ठिकाणी कठोरता येत नाही आणि अर्थातच तुम्हाला कमजोरी यायला लागते. पण मित्रांनो, याला घाबरू नका.
नक्कीच.
तुम्ही सेक्सॉलॉजी, युरोलॉजी भेटा, या संपूर्ण तणावातून आणि तुमच्या कमजोरीतून तुम्ही नक्की बाहेर येणार.
नक्कीच. त्याच्यामुळे अतिशय महत्वाचं आहे की तुम्ही डॉक्टर विजय दहिफळे सरांचे जे क्लिनिक्स तुम्हाला दिसत आहेत तुमच्या आता स्क्रीनवरती, जवळचं तुमच्या घराजवळ नेमकं कोणतं क्लिनिक आहे ते बघायचं, पटकन फोन करायचा आणि त्यांचा सल्ला घ्यायचा. आपल्याला अजून एक फोन येतो आहे, आपण त्यांच्याशी बोलूयात. पुन्हा एकदा माझ्या मैत्रिणीचा फोन आलेला आहे.
अच्छा, व्हेरी गुड, घेऊया.
ताई बोला.
<laughs> ऐकतो आम्ही, बोला.
हॅलो.
हा, बोला बोला.
बोला बोला बोला
नमस्कार सर.
बोला.
नमस्कार जी, बोला.
सर, पुरुषाप्रमाणे स्त्रियांमध्ये देखील कमजोरी असते का आणि ते कसे ओळखायचे त्याबद्दल माहिती द्या.
वा, अतिशय सुंदर प्रश्न. मला वाटतं आपण अगदी टच करून गेलो या विषयाला आणि तसा फोन आलाच.
<laughs> नक्कीच, नक्कीच. आणि ते आपले व्ह्युअर दर्शक त्याला कॅच करतात, कारण बरेच जणांना काय वाटतं हा प्रॉब्लेम फक्त पुरुषांचा आहे आणि स्त्रियांचा यामध्ये की सहभाग असतो नसतो हे माहीत देखील नाही, म्हणून कसं ओळखायचं सांगूया.
येस, पुरुषांचा आहे. बरोबर.
फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन, जसं पुरुषांमध्ये कमजोरी असते त्याच पद्धतीने स्त्रियांमध्ये देखील असते. मग कुठल्या पद्धतीने असते? पहिल्या सर्वात महत्वाचं अराउझल डिसऑर्डर, म्हणजे तुम्ही त्यामध्ये क्रियेत एंट्रीज होत नाही. डिझायर डिसऑर्डर म्हणजे समोरच्या पार्टनर्समध्ये इच्छाच होत नाही. पर इच्छा झाली, अराउज झाले, मग ऑर्गॅझमिक डिसऑर्डर म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला तृप्ती मिळायला अडचण येते. आणि त्यानंतर येतं पेन डिसऑर्डर आणि ड्रायनेस डिसऑर्डर, म्हणजे वय वाढल्याप्रमाणे पाळी हळूहळू कमी झाल्यामुळं त्यांना खालच्या अंतरंगामध्ये कोरडेपणा येतो आणि त्याचबरोबर मग त्यामुळे पेन व्हायला लागतो. मग अशा वेळेला पार्टनर तुमच्याकडनं दूर जायला लागतो. यालाच म्हणतात फिमेल सेक्शुअल डिस्फंक्शन. पण काळजी करायची नाही, यावर देखील अतिशय सुंदर ट्रीटमेंट अवेलेबल आहे.
नक्कीच. आता हॅट्रिक होते आहे. श्रुती अग्रवाल यांचा फोन येतो आहे संभाजीनगरहून.
अरे बापरे, घेऊया घेऊया. Very nice.
श्रुतीताई बोला, तुमचा प्रश्न विचारा.
हा बोलिये, बोला तुम्ही, ऐकतोय आम्ही.
श्रुतीजी बोला.
सर, मेरा बेटा 3.5 साल का है.
हा,
ओके
उसको हाइपोस्पेडियासिस का प्रॉब्लम है और उसका कोलकाता अपोलो हॉस्पिटल में सर्कमसिजन और सिस्टोस्कोपी भी हुआ है, पर उसको बीच बीच में यूरिन बंद हो जाती है और बार बार यूरिन इन्फेक्शन उसको हो जाता है, जैसे यूरिन में पस सेल्स वगैरह उसके शो हो जाते हैं.
ओके, अच्छा
तो मतलब उसके लिए अभी क्या उपाय है सर, कुछ इलाज?
अच्छा, व्हेरी गुड.
नक्कीच चांगला प्रश्न आहे. म्हणजे 3.5 वर्षाच्या मुलाचा युरिन इन्फेक्शनचा प्रॉब्लेम आहे आणि त्यांनी जे टर्म्स, येस येस येस,
पहा, हाँ, हाइपोस्पेडियस, हाइपोस्पेडियस हे सांगूया आपण. यहाँ पे मुझे लगता है शायद हिंदी में आपसे बात करनी पड़ेगी, तो एक शॉर्ट में कहता हूँ आपको मैं कि कंजेनाइटल एनोमली यानी पैदाइशी ही कुछ बीमारियां रहती है जिसमें यूरिन का ब्लैडर है उसका इन्फेक्शन होना, बहुत बार पोस्टीरियर यूरेथ्रल वॉल्स यानी हाइपोस्पेडियस मतलब तुम्हारे लिंग का ओपनिंग जो है सामने न आते हुए निचले वाले हिस्से में आता है और उसकी वजह से बच्चे की यूरिन ड्रॉप डाउन नीचे होती है, उसका होल बंद रहता है, बहुत बार वॉल्स रहते हैं उसके अंदर। तो इसे आपने ऑलरेडी कहा है कि कोलकाता में आपने एंडोस्कोपी की, शायद वो वॉल को फलगरेट किया होगा, बर्न किया होगा, लेकिन फिर भी न्यूरोजेनिक ब्लैडर नाम की एक कंडीशन रहती है जिसमें वारंवार जो है इन्फेक्शन होना, यूरिन पीछे रहना और वहां पे यूरिनेशन फास्ट न होना। तो इसे क्या करना चाहिए? पहले तो हमें और जांच करके कुछ टेस्ट करना है, हमें उसका रीनल स्कैन रहता है, DTP renogram वो करना है, और हाइपोस्पेडियस होगा तो कम से कम 1 या 2 स्टेप में हम उसे ऑपरेट कर सकते हैं। उसे एग्जामिन करने के बाद, देखने के बाद ही हम इसका डिसीजन लेंगे। कोई भी चिंता करने की जरूरत नहीं। सर्जरी की जरूरत पड़ी तो सर्जरी भी हम 1 स्टेज या 2 स्टेज में कर सकते हैं.
नक्कीच अतिशय छान सर श्रुतीजींना, कारण की 3.5 वर्षांचा मुलगा आहे ना, काळजी आणि चिंता वाटणं अगदी स्वाभाविक आहे.
बरोबर. हां, फार फार म्हणजे मुलांमध्येच आपल्या त्या पालकांचा बऱ्याचदा आनंद असतो.
आणि आज मी सांगू नाही शकत, मला इतका आनंद होतोय की माझी चौथा कॉलर सुद्धा माझी मैत्रीणच आहे आणि ती म्हणजे अर्चना फड पुण्यावरनं आपल्याशी बोलतायत.
<chuckles> हो, क्या बात है, घेऊया. <chuckles> या.
अर्चना ताई, तुमचा प्रश्न विचारा.
हॅलो.
बोला.
हा, नमस्कार, बोला अर्चनाजी.
नमस्कार सर.
नमस्कार.
बोला.
आणि सर मला फार अभिमान आहे सर तुमचा.
वा
तुम्ही मागच्या 4 पिढ्या आणि पुढच्या 4 पिढ्यांचा त्यांच्या सगळ्यांचं एवढं विचार करून हा कार्यक्रम ठेवलाय आणि तुम्ही पहिले असाल आपल्या भारतामध्ये जे
वा
अरे बापरे!
एवढ्या सहजपणे हे सगळं सांगताय. सगळ्यांच्या डोक्यामध्ये जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही या मंचाद्वारे मांडतात.
हो,
आणि आणखीन एक कॉम्प्लिमेंट द्यायची सर तुम्हाला.
अच्छा,
15 वर्षाखाली तुम्ही माझ्या बहिणीचं ऑपरेशन केलेलं आहे.
बरोबर.
क्या बात है.
तर माझी बहीण तुम्हाला साक्षात देव मानते सर.
वा
ती म्हणते माझ्या आयुष्यात जर कुणी देव असाल तर ते विजय दहिफळे सर आहेत आणि त्यांच्यामुळेच मी आज जगते.
अरे बापरे, धन्यवाद. <chuckles>
तर एवढंच बोलण्यासाठी मी तुम्हाला कॉल केलेला आहे.
अच्छा अच्छा अच्छा, नक्कीच धन्यवाद तुम्ही जो अभिप्राय दिला त्याबद्दल.
वा.
आणि नक्कीच अशा पद्धतीनं सर्व भगिनी यामध्ये सहभागी होतात, त्यांच्या मनातले प्रश्न विचारतात आणि तुम्ही देखील त्या ठिकाणी प्रश्न विचारला त्याबद्दल खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. आणि तुमच्या मनातल्या ज्या ज्या शंका आहेत, ज्या कुठं बोलता येत नाहीत, सांगता येत नाहीत, ज्यामुळे तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता, अशा अजिबात मनात न ठेवता अतिशय सुखी जीवन तुम्ही जगू शकता.
हो,
म्हणून हा शो तुम्हीही पाहायचा आहे आणि तुमचे जेवढ्या मैत्रिणी आहेत, जेवढे जवळचे आहेत त्यांना देखील पाहायला लावायचा. हे अतिशय महत्वाचं कार्य तुमचं. नक्कीच तुमचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक.
thank you sir.
नक्कीच, म्हणजे त्यांनी इतकं छान अभिप्राय देणं, म्हणजे प्रश्न विचारण्यासाठी नाही पण अभिप्राय देण्यासाठी फोन केलेला आहे आणि मला वाटतं हाच आपल्या कार्यक्रमाचा USP आहे.
अवश्य. हा, <chuckles> येस, डेफिनेटली हे यश आहे ह्या पूर्ण NDTV पूर्ण टीमचं आणि जे आपण या ठिकाणी हा मंच उपलब्ध केला त्याचं.
नक्कीच नक्कीच सर, आपल्याला अजून एक फोन येतोय. दादा उबाळे आपल्याशी बोलतायत.
घेऊया.
दादा, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार दादाजी, बोला.
सर, मला असं विचारायचं आहे की लिंगाचे फ्रॅक्चर झाल्यानंतर कमजोरी येऊ शकते का?
हां.
याबद्दल माहिती पाहिजे होती सर.
वा वा, चालेल, सांगूया.
नक्कीच. अतिशय वेगळा आणि अतिशय छान प्रश्न विचारलेला आहे.
हो,
मला वाटतं त्यांचंही कौतुक करायला पाहिजे, कारण की असे प्रश्न जनरली लोक विचारायला बाचकतात, घाबरतात.
डेफिनेटली. म्हणजे मला आणखी मोठा प्रश्न पडलेला असतो, तुमचं हाताचं फ्रॅक्चर झालं, पायाचं झालं, म्हणजे तुमच्या शरीराचा प्रत्येक अवयव हा तुमचा आहे.
हां. खरंय.
मग त्याचा काही व्याधी असेल तर त्याला न बुजता न लाजता विचारायची सांगूया आपण.
Yes yes.
Penile fracture म्हणजे तुमच्या अवयवाचं फ्रॅक्चर होऊ शकतं का? नक्कीच होतं. का होतं? जेव्हा आपल्या त्या ठिकाणी फ्लो वाढलेला असतो, त्या ठिकाणी कठोरता आलेली असते, त्यावेळी त्या ठिकाणचं प्रेशर आणि कठोरतेमुळं ट्युनिका अल्बुजिनिया म्हणजे आवरण असतं एक लिंगावर, ते एवढं टॉट झालेलं असतं आणि काही कारणामुळं जर त्या ठिकाणी काही रॉंग हिटिंग झालं किंवा बऱ्याचदा त्या ठिकाणी क्रिया करताना तुम्हाला आपल्याकडे एक सवय आहे बघा, अंधारात क्रिया करायची, म्हणजे ना तुम्हाला तुम्ही दिसत नाही, बऱ्याचदा पार्टनर दिसत नाही आणि का कोणास ठाऊक माहीत नाही.
बरोबर.
अशा कंडिशनमध्ये मग काही ॲक्ट करताना त्या ठिकाणी रॉंग पेनिट्रेशन झालं, रॉंग हिटिंग झालं, बस प्रेशर झाल्यामुळे त्या ठिकाणी फ्रॅक्चर होतं. बऱ्याचदा काही जणांना अतिशय विगरस प्रमाणामध्ये हस्तमैथून करायची सवय असते किंवा बऱ्याचदा त्याला बेंड करायची सवय असते. सहसा असं अजिबात करायचं नसतं, ज्यामुळे की हे मायक्रो फ्रॅक्चर होऊन नंतर फ्युचरमध्ये त्यामध्ये कॅल्शियमसारख्या गाठी तयार होणं, त्या ठिकाणी कडकपणा येणं, अशा गोष्टी होतात. म्हणून मित्रांनो एकच सांगतो, आमच्या सुखी जीवनाच्या मंत्राच्या पुस्तकात ही सर्व माहिती दिलेली आहे. आणि जरी असं झालं, न लाजता न बुजता सेक्सॉलॉजी युरोलॉजी अँड्रॉलॉजीला भेटल्यानंतर अतिशय छान ट्रीटमेंट आहेत. जरी कमजोरी आली तर पेनाईल इम्प्लांट सारखे अतिशय चांगले उपचार आहेत, तुम्हाला काळजी करायची गरज नाही.
नक्कीच. आपल्याला सर अजून एक फोन येतोय. कोमल गव्हाणे आपल्याशी बोलतायत पुण्याहून.
घेऊया. चालेल.
कोमलताई, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्ते सर.
नमस्ते, बोला.
पुरुषांमधील कमजोरीला अशी ट्रीटमेंट ब्ल्यू पिल असते, अशी स्त्रियांना देखील असते का, याबद्दल सांगा सर.
हां.
वा कोमलताई, खूप छान तुम्ही प्रश्न विचारलाय.
हां.
मला वाटतं मागच्या आठवड्यामध्ये ब्लू पिल बद्दल एका आपल्या
<laughs> हो, कॉम्प्लिकेशन किंवा हृदयासाठी सेफ असते का विचारलेलं, पण परत सांगतो, सगळं काही पुरुषांनाच आहे का?
येस येस. <laughs> बरोबर आहे.
मग स्त्रियांना नाही का? त्यांनाही काही पिल असते का?
येस, खरंय.
त्यांनाही अडचणी असतील ना? सांगूया आपण.
नक्कीच.
मग आम्ही परत आपल्या सर्व बंधू भगिनींना या ठिकाणी सांगतो, हा एक असा मंच आहे, असा शो आहे, त्या ठिकाणी जे काही मनात दडलेलं आहे ते तुम्ही ओपन व्हा, प्रेझेंट व्हा. जोपर्यंत हे दडपण जाणार नाही ना, तोपर्यंत तुम्ही स्वच्छंदपणे राहू शकणार नाही, डिप्रेशनमध्ये जाल. आणि निसर्गाने ही अतिशय सुंदर जो ॲक्ट बनवला आहे त्याला कशा पद्धतीने शेवटपर्यंत आपण एन्जॉय करायचं, तेही तुम्हाला आपल्या कल्चरल मर्यादेमध्ये हे शिकायचं आहे. तर बऱ्याचदा काही कारणामुळे आता आपण डिझायर डिसऑर्डर आहे, अराउजल डिसऑर्डर आहे हे पाहिलं तर फिबानसेरिन नावाच्या काही अँटी डिप्रेसंट असलेले काही पिल्स आहेत, ज्याला आपण पिंक पिल्स म्हणतो.
बरं.
त्या पिंक पिलमुळे तुम्हाला भावना गेलेल्या, इच्छा नसलेलं, ऑर्गॅझम होत नसलेलं आणि तुम्हाला देखील तो उत्साह त्यामध्ये नक्कीच निर्माण होऊ शकतो. पण महत्वाचं आहे, स्वतः सेल्फ मेडिकेशन, काउंटरला जाऊन कुठलंही मेडिसिन घ्यायचं नाही.
नक्कीच.
तज्ज्ञांना भेटा, सेक्सॉलॉजी, युरोलॉजी, अँड्रॉलॉजीला भेटा आणि मगच ट्रीटमेंट घ्या.
हां, नक्कीच. गुगल सर्च करून काहीच करू नका, कारण की आजकाल लोक अतिशय Googleवर जातात, सर्च करतात, YouTubeवरती वेगवेगळ्या डॉक्टरांचे, मला माहीत नाही की त्या डॉक्टरांचा अनुभव तितका असू शकतो की नसू शकतो, बरोबर.
आहे तो प्रॉब्लेम. हो. हां. नक्कीच, नक्की. नक्की. फार, फार महत्वाचं आहे. फार बऱ्याचदा Google map कधी खड्डा दाखवतो का रस्त्यातला?
त्याच्यामुळे <laughs> नाही दाखवत.
मग त्याला आपण वळसा घेऊन जातो ना, म्हणून ती फक्त दिशा देतं, नॉलेज देत नाही.
नक्कीच. नक्कीच. त्याच्यामुळे स्पेशलिस्ट हे खूप महत्वाचे आहेत आणि त्याच्यामुळेच आमचा शो आणि डॉक्टर विजय दहिफळे सर ज्या पद्धतीने मार्गदर्शन करतात सायंटिफिकली ते खूप महत्वाचं आहे.
महत्वाचं.
आपण एक फोन घेऊयात. यश पाटील आपल्याशी बोलतायत संभाजीनगरहून.
चालेल.
यश, तुमचा प्रश्न विचारा.
Hello sir.
हां, नमस्ते जी, बोला.
पुरुषांना कमजोरी का येते आणि त्याच्या काही प्रकार असतात का, त्याबद्दल माहिती द्यावी.
वाह! वाह!
नक्कीच, अतिशय
म्हणजे 20-22 वर्षातली मुलं देखील विचारतायत आवाजातनं वाटतंय मला आणि बरोबर आहे.
विचारतायत. हो हो, अगदी अगदी.
अहो, घरामध्ये साधं तुम्ही विचारायला गेला ना, अभ्यास कर, अभ्यासात लक्ष दे. अहो, त्या अभ्यासाला तुमचे हार्मोन थांबवता येतात का? नाही. सांगूया आपण. कमजोरी काय येते, त्याची कारणं काय? अहो, पहिल्या काळात म्हणायचे आता ओल्ड झालं, म्हातारं झालं की ते आता तसं नाही. 22व्या वर्षापासून ते 85 वर्षापर्यंत मी हे पाहतोय आणि तुम्ही हे ॲक्सेप्ट करा. काय प्रकार आहे त्याचे? सायकोजेनिक, न्यूरोजेनिक, वॉस्कोलोजेनिक, कार्पोरल आणि कंडिशन रिफ्लेक्स. म्हणजे तुमचं सराउंडिंग वातावरण, तुमचे कंडिशन याचा देखील यावर परिणाम होतो आणि तुम्हाला कमजोरीच असते. म्हणून ही पूर्णच्या पूर्ण सर्व प्रकार आपण ह्या येणाऱ्या सर्व शोमध्ये पाहणार आहोत. आणि आणखी आपले येणारे प्रश्न देखील महत्वाचे असतात, घेऊया.
नक्कीच खूप प्रश्न आहेत सर. सचिन यांचा फोन येतोय अहिल्यानगरहून. सचिनजी, तुमचा प्रश्न विचारा.
नमस्ते सर.
नमस्ते जी, बोला.
सर, कॅन्सर सारख्या आजारामुळे कमजोरी येऊ शकते का, याबद्दल सविस्तर माहिती पाहिजे होती.
नक्कीच, खूपच छान आहे सचिनजी तुमचा प्रश्न. कॅन्सर सारख्या आजारामुळे सुद्धा कमजोरी येऊ शकते का?
बघा, तुम्हाला एक उदाहरण सांगू, तुम्हाला म्हणजे फार नवल वाटेल की माझ्याकडे खूप वेगवेगळ्या स्टोरी येतात. म्हणजे आपल्या पार्टनरला आपल्या अर्ध्या रस्त्यातच एखादा कॅन्सर झाला तर तो काय म्हणतो, तू काही माझ्या कामाची नाही आता, तू जा तुझ्या माहेरी आणि मी काहीतरी पाहतो पर्याय. आणि असंच जर पुरुषाला झालं तर मग अशा ठिकाणी स्त्रीने जर म्हटलं की तुम्ही आता पहा तुमचं काय, हे बरोबर आहे का नाही, सांगूया आपण.
हे बघा, तुमची डेस्टिनी, तुमचे जेनेटिक्स, तुम्ही तुमचं संबंध बनवताना, लग्न करताना तुम्हाला काय आजार आहे, काय होणार आहे भविष्य कोणाला माहीत नसतं. पण प्रत्येकाला त्या त्या ठिकाणी जी काही गोष्ट होईल त्या दोघ्या जोडप्यांनी मिळून त्या ठिकाणी ती नीट करायची असते. आणि काय विचारलं, कॅन्सरमुळे कमजोरी येते का? काय तिथं पहिला तर धक्का बसला की मला कॅन्सर झाला, हा जो धक्का बसतो.
खरं.
पण जी गोष्ट होते ना आणि ज्यावर विचार करून आपण त्याला सॉल्व्ह करू शकत नाही ना, त्या ठिकाणी जास्त काही विचार न करता पुढे जायचं, आपली शक्ती वाढवायची. कॅन्सरमुळे त्या ठिकाणी त्या एरियामध्ये रेडिएशन केलं जातं, बऱ्याच त्या भागाची सर्जरी होते, नर्व सप्लाय जातो, किंवा बऱ्याचदा फिमेल्समध्ये काही गर्भाशयाचा कॅन्सर झाला, तुम्हाला विचारणारे आहेत अशा कंडिशनमध्ये मी संबंध केला तर मला कॅन्सर होईल का? अशा गोष्टी नसतात मित्रांनो.
अरे
हा फार मोठा टॉपिक आहे. जरी कॅन्सर असेल, आनंदी स्वच्छंदी राहा, तुमचं पर्सनल लाईफ, लैंगिक आयुष्य शेवटपर्यंत तुम्ही दोघंही एन्जॉय करू शकता. मला वाटतं सर्वांना दिलासा मिळाला असेल याच्यामुळं.
नक्कीच, अतिशय छान. कारण की सर डायबिटीज म्हणा, कॅन्सर म्हणा, कुठचाही आजार जर तुमच्या पार्टनरला होतो आणि इस्पेशली जर त्या महिलेला होतोय तर त्याचा सगळ्यात जास्त त्रास.
हा, बरोबर. होतो होतो. हा, आणि त्याला सपोर्ट देणारी ही फॅमिली आणि पहिला म्हणजे तुमचा पार्टनर असतो, जो की 100% नाही 50% तर आजारातनं तुमच्या सपोर्टनं बाहेर काढतो.
नक्कीच नक्कीच. आणि त्याच्यामुळे तुम्ही ज्या इतक्या छान पद्धतीने सांगता की दोन्ही पार्टनर्स किती महत्वाचे आहेत आणि पुरुषांनी स्त्रीला कशा पद्धतीने समजून घ्यायला पाहिजे प्रत्येक टप्प्यावरती आयुष्याच्या.
हो, महत्वाचे महत्वाचे. नक्की, शिवाय आवश्यक आहे, आवश्यक.
सर अजून एक फोन येतोय, प्रमोद नितळे आपल्याशी बोलतायत. प्रमोदजी, तुमचा प्रश्न विचारा.
हा, नमस्कार, ऐकतोय आम्ही, बोलत राहा.
प्रमोदजी बोला. प्रमोदजी, टीव्हीचा आवाज कमी करा आणि आमच्याशी फोनवर तुम्ही थेट बोला.
हॅलो.
बोला.
ऐकतोय. काय प्रश्न आहे तुमचा?
हॅलो. हॅलो.
हा,
बोला बोला.
नाशिकहून बोलतोय.
बोला.
बोला बोला बोला, काय म्हणतात सांगा.
डॉक्टरांची आम्हाला भेट पाहिजे होती नाशिकला.
बर,
बरं, काही हरकत नाही. तुम्हाला कशाबद्दल बाबा काय अडचण आहे, काय प्रॉब्लेम आहे, थोडक्यात जर सांगितलं तर काही प्रॉब्लेम नाही, आमची पूर्ण टीम तुम्हाला गाईड करेल.
नाही, ते डॉक्टरांना सांगू शकतो आम्ही.
बरं, म्हणजे पर्सनली भेटूनच तुम्हाला सांगायचं, बरोबर आहे.
पर्सनली भेटून सांगायचंय. बरं.
तर तुम्हाला हे जे काही समोर नंबर दिसत आहेत, मॅडम सांगतील आता, त्यावर फोन केला की तुम्हाला नक्कीच ते मिळून जाईल आणि त्याबद्दल आणखी तुम्हाला माहिती सांगेल.
हा,
आता हे महत्वाचं तुम्हाला एक सांगतो गोष्ट मी, की बऱ्याचदा माझ्या OPD समजा कोणी येऊन बसला असं समोर, की बऱ्याचदा मी विचारतो बाबा म्हणजे काय काय त्रास आहे तुम्हाला, काय नाही.
हो
अजिबात स्वतःहून काय सांगणार नाही, मलाच म्हणावं लागतं काही कमजोरी आहे का, काही शीघ्रपतन आहे का, काही लहान लिंग आहे का, अहो असं लाजू नका, थंडी ताप आला, डोकेदुखी झाली, पोटदुखी झाली सांगताना तसं सांगा, कारण हा खुला मंच फक्त तुम्हाला ओपन करण्यासाठी बनवलेला आहे.
नक्कीच सर. आणि अतिशय छान तुम्ही मार्गदर्शन करताय आणि शास्त्रोक्त पद्धतीची माहिती लोकांपर्यंत पोहोचणं खूप गरजेची आणि तुम्ही ती अतिशय छान देता.
हो. <chuckles> नाही, आवश्यक, ते महत्वाचं आहे. तर नक्कीच.
आणि मला वाटतं आजचा आपला जो शो आहे म्हणजे वेळ संपत आलेली आहे, लक्षातही आलेलं नाहीये.
हा, अरे! <chuckles> नाही समजलं.
पण आज मला सगळ्यात जास्त आनंद याचा वाटतोय की आज पुरुषांचे जे कॉल्स आहेत त्याच्यापेक्षा जास्त, कैक पटींनी जास्त माझ्या स्त्रियांचे, माझ्या मैत्रिणींचे फोन आलेले आहेत.
हां. हो. नक्कीच, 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 नक्कीच. हां.
आणि <laughs> thank हा मंच उपलब्ध करून दिलाय त्याच्यासाठी.
आणि हा इफेक्ट तुम्ही इथे असण्याचा आणि आपल्याला NDTVनी हा मंच दिल्याचा आहे. नक्कीच.
आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एकदा पुन्हा आठवण करून द्यायला मी सांगते आहे की <laughs> महत्वाचं म्हणजे तुम्हाला सुखी जीवनाचा मंत्र हे पुस्तक गिफ्ट स्वरूपात पाहिजे असेल तर तुम्ही आमचे जे शो सुरू आहेत आता, मागच्या शनिवारचा, या शनिवारचा आणि आणखी पुढच्या 2 शनिवारचे तुम्हाला फोटो काढायचे आहेत आणि तुम्हाला जे खाली नंबर दिसतात त्याच्यावरती तुम्हाला तो स्क्रीनशॉट पाठवायचा आहे.
हो, महत्वाचं. सांगा. हो.
आणि ते पुस्तक सुखी जीवनाच्या मंत्राचं पुस्तक तुम्हाला तुमच्या जवळचं जे सेंटर आहे, तुम्हाला खाली सेंटर्सची नावं दिसतात, त्या सेंटर्सच्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ते पुस्तक कलेक्ट करायचं आहे. त्याच्यामुळे अजूनही तुम्ही फोटो काढले नसतील तर वेळ गेलेली नाही, अजून थोडासा वेळ आहे, तुम्ही पटकन फोटो काढू शकता.
<chuckles> आणि सलग 4, सलग 4 ते महत्वाचं आहे.
आणि सर सलग चार हे सगळ्यात महत्वाचं आहे, तुम्ही लक्षात ठेवा.
हां.
आणि सरांनी अतिशय छान पद्धतीने आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि फोनचा ओघ सुरू आहे, पण काय करू शकतो, वेळ नाहीये त्याच्यामुळे थांबावं लागतंय.
<chuckles> हां, नक्कीच.
पुन्हा आपल्याला भेटायचंय पुढच्या शनिवारी रात्री 11:30 वाजता तुमच्या आवडत्या NDTV मराठीवर.
शुअरली.
पुन्हा एकदा सरांचे आपण धन्यवाद करूयात. सर धन्यवाद.
नमस्कार.